शनिवारी सात सप्टेंबर रोजी ब्रह्ममुहूर्तापासून अर्थात पहाटे चार वाजून पन्नास मिनिटांपासून ते दुपारी एक वाजून एक्कावन्न मिनिटांपर्यंत आपल्या घरात गणेश मूर्तींची प्रतिष्ठापना करावी, अशी माहिती पंचांगकर्ते ओंकार दाते यांनी दिली.
शनिवारी सात सप्टेंबर रोजी भाद्रपद शुद्ध चतुर्थीच्या दिवशी सर्वत्र श्री गणेश चतुर्थी साजरी केली जाणार आहे. या दिवशी ब्राह्ममुहूर्तापासून म्हणजे पहाटे चार वाजून पन्नास मिनिटे ते दुपारी एक वाजून एकावन्न मिनिटे या कालावधीत आपल्या आणि गुरुजींच्या सोयीनं घरात गणेश मूर्तीची प्रतिष्ठापना आणि पूजन करता येणार आहे. सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांच्या गणेश मूर्तींची प्रतिष्ठापना माध्यान्हानंतर करता येऊ शकते, अशी माहिती पंचांगकर्ते ओंकार दाते यांनी इन सोलापूर न्यूजशी बोलताना दिली.
सात तारखेला म्हणजे परवाच्या दिवशी आपण गणेश प्रतिष्ठापना करणार आहोत. गणेशोत्सवाचा प्रारंभाचा तो दिवस आहे. या गणेश मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यासाठी म्हणून स्वतंत्रपणे वास्तविक कुठल्याही मुहूर्ताची आवश्यकता नसते. त्या गणेशाची प्रतिष्ठापना करतानाच आपण त्याला सुमुहूर्त मस्तू, निर्विघ्न मस्तू असं म्हणून त्याचं आवाहन करतो की तू स्वतःच एक सुमुहूर्त आहेस. पण कोणत्याही देवतेचं पूजन करण्यासाठी म्हणून पूजनाचा एक मुख्य कालावधी दिवसभरातला सांगितलेला असतो. त्यानुसार ब्राह्म मुहूर्तापासून म्हणजे साधारणपणे पहाटे साडेचार वाजल्यापासून ते मध्यान्ह समाप्ती म्हणजे दुपारी दीड वाजेपर्यंत यापैकी कोणत्याही वेळात आपल्या आणि गुरुजींच्या सोयीनुसार आपण आपल्या घरातील गणेश मूर्तीची प्रतिष्ठापना करू शकतो. मंडळाचीही त्यांना शक्य असेल तर या वेळात केलेली आणखीन चांगली, पण सार्वजनिक गणेशोत्सवाच्या संदर्भात हा नियम तितकासा त्याची बांधिलकी राहत नाही, तर तिथे त्यांना दिवसभरात कधीही प्रतिष्ठापना करता येते. पण घरोघरी जे गणपती बसवले जातात, जे गणेश स्थापना होते, त्यासाठी मात्र पहाटे साडेचार ते दुपारी दीड इथपर्यंतच्या वेळेत कोणत्याही वेळेला आपल्याला प्रतिष्ठापना करता येते. त्यासाठी भद्रावर्ज, त्याच्यासाठी राहुकाल येतो आहे किंवा शिवालिखितनुसार कुठला दोष येतोय किंवा शुभ लाभ मुहूर्त येत आहेत, यापैकी कोणत्याही योगाचा, कोणत्याही दोषाचा विचार करण्याची आवश्यकता पूजनासाठी नसते.
सध्या सोलापूरकर हे गणेशोत्सवाच्या तयारीला लागले आहेत. शहरात विविध ठिकाणी गणेश मूर्ती विक्री, सजावट, पूजेच्या साहित्यांचे स्टॉल्स लागले आहेत. सार्वजनिक मंडळांचे पदाधिकारी मंडप उभारणी, लेझिम आणि मिरवणुकांच्या तयारीत आहेत. दरम्यान मंगळवारी सतरा सप्टेंबर रोजी अनंत चतुर्दशी आहे. हा गणेश स्थापनेपासून अकरावा दिवस असल्यानं ज्यांच्याकडं अनंत चतुर्दशी दिनी विसर्जन केलं जातं त्यांच्याकडं अकरा दिवसांचा उत्सव असेल. तसंच या दिवशी मंगळवार म्हणजे गणेशाचा वार असला तरीही परंपरेप्रमाणे विसर्जन करावं असंही ओंकार दाते यांनी सांगितलं. विसर्जनाच्या वेळी गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशा घोषणा आपण देत असतो.
त्याप्रमाणे पुढच्या वर्षी गणपती बाप्पा खरंच लवकर म्हणजे सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी येणार आहेत, अशी माहिती पंचांगकर्ते ओंकार दाते यांनी दिली.